मित्रांनो, 19 एप्रिल 1526 रोजी मोघल साम्राज्याचा संस्थापक बाबर याने मोघलांच्या सत्तेचा पाया घातला. 19 एप्रिल 1948 रोजी ब्रह्मदेशाचा संयुक्त राष्ट्रात समावेश झाला. 19 एप्रिल 1971 रोजी सिएरा लिओन हे प्रजासत्ताक बनले. 19 एप्रिल 1975 रोजी भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट हा रशियन अंतराळ स्थानकातून प्रक्षेपित करण्यात आला. 19 एप्रिल 1868 रोजी रोटरी क्लबचे संस्थापक पॉल हॅरीस यांचा जन्म झाला. 19 एप्रिल 1882 रोजी ब्रिटिश जीवशास्त्रज्ञ चार्ल्स डार्विन यांचे निधन झाले. 19 एप्रिल 1910 रोजी अनंत कान्हेरे या भारतीय क्रांतिकारकाचे निधन झाले. 19 एप्रिल 1955 रोजी वन्यजीव तज्ज्ञ आणि लेखक जिम कार्बेट यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.